आणि हे बघा बुजगाव ना आमचं. बाय, तुला भातात नेऊन उभं करूया बुजगाव ना. एक नंबर वाटतंय, एक नंबर, एक नंबर वाटतंय बाय. मेकअप गेला. हे बघा, हिचा मेकअप गेला. आपण आता देवरुखला आलो आणि
शेट्टीवाली जोडी सुटली. देवा गुरु, देवा रे देवा देवा. हे बाहेर घ्या आता जोडी बाहेर. चला, पुढची जोडी तयार ठेवा. चला, 31 नंबर. चला, पटापट जोडी आणा.
नमस्कार, शुभ सकाळ, जय शिवराय मंडळी. मंडळी, सकाळ सकाळ स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलच्या एका नवीन व्लॉगमध्ये. आणि आपण सकाळ सकाळच आपल्या व्लॉगला सुरुवात करतोय. आणि म्हणजे आजचा व्लॉग ना आपला फिरता व्लॉग असणार आहे, कारण आत्ता आपण ना चिचुंद्रीला देवरुखला कामासाठी सोडायला चालू आहे. तर तिकडून येऊन मग आपण पुन्हा बामरात चिखल नांगरणी स्पर्धा आहे, तर त्या बघायला जाणार आहोत. त्याच्यामुळे आजचा व्लॉग ना म्हणजे फिरता व्लॉग असणार आहे. तर म्हणजे आजची व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओ आवडली तर नक्की व्हिडिओला लाईक करा. तर चला तर म्हणजे जास्त वेळ नाही लावता पटापट व्हिडिओला सुरुवात करूया. चला. आम्ही निघालेलो आणि इकडे ना पावसाला जोरदार सुरुवात झाली. आणि ही चिचुंद्री आहे ना आमची, बघा इकडे टाइमपास करते खाली फुकट.
टाइमपास नाही करत आहे, मका घेतला उकडलेला गरम गरम.
हा, मका घे आणि पहिला रेनकोट घाल. पाऊस बघ बाहेर किती पडतोय तो. पाऊस भरपूर पडतोय आणि मला पण रेनकोट घालायचा. आणि आपल्याला ना इथून देवरुखला जाऊन एक पार्सल मागवलं आहे, तर ते पार्सल घ्यायचं आहे. आणि ते पार्सल काय नाही, तुम्हाला घरी आल्यावरती दाखवतो मी. आणि पाऊस पण बरोबर बराच पडतोय बाहेर. आणि परत आपल्याला देवरुखवरून येऊन, ए तुला कुठं सोडायचं आहे? सांगव्यात. तर देवरुख तर कॅन्सल झालं आणि हिला आता सांगव्यात सोडायला जायचं आहे. तर तिकडून येऊन ना परत आपल्याला शर्यती बघायला जायचं आहे चिखल नांगरणीच्या. आणि शर्यती बघायला जाताना आपल्यासोबत ना पांडू आणि श्यामा या दोघांपैकी कोण किंवा दोघे पण येतात त्या बघूया. आणि आता पटापट जाऊया, कारण बाहेर पाऊस पण थोडा कमी आला आहे, बारीक बारीक पडतोय तरी पण अजून. बुजगाव ना बाय, बाहेर जा ना, बघूया बुजगाव ना कसं दिसतंय ते.
मस्त मस्त.
आणि हे बघा बुजगाव ना आमचं. बाय, तुला भातात नेऊन उभं करूया बुजगाव ना. एक नंबर वाटतंय, एक नंबर, एक नंबर वाटतंय बाय.
एक नंबर पाऊस गेला ना तर जाऊया लगेच. आपण आलोय आता बावनदीवरती आणि इकडे बघताय ना तर ही आहे बावनदी. आणि इकडे <laughs> पुलावरती बघाल ना तर एवढी माती आली हे बघा. तर याच्यातून कसं जायचा प्रश्न पडलाय. होय, कसं जायचं?
गाडी उचलून घे.
उचलून घेऊया, नको ढकली ढकलीच नाही, पडले तर पडले, चल नदीत जाऊन खाली आंघोळ करूया.
हा. धीरे से चलो.
धीरे से ही चलता हूँ मैं. मग कुठल्या गॅपमधनं जायचं ह्या की त्या?
इकडून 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 उजव्या साईडने.
हा ना, इथून जाऊ, इथून जाऊ, इथून जाऊ.
हा, धीरे से चलो.
हा
कोसले तो घर में जाना पड़ेगा. ओ,
कोसळायचं मरू दे, त्याला गाडीला लागल.
आणि मला जायला उशीर होईल त्याचं काय?
एक नंबर बघा पाणी
ये देखो, पानी बहुत आया है पानी.
पाणी
थोड्या दिवसांनी अजून वाढणार आहे पाणी.
भरल नदी. तर आपण आता आहोत बावनदीवरती आणि हा बघताय ना तर हा आहे बावनदीचा ब्रिज. आणि सगळ्यांसाठी एक खुशखबर म्हणजे या रोडचं काम ना पूर्ण झालं आहे. आता देवळ्यामार्गे हा शॉर्टकट आहे. तर देवळ्यातून ना देवरुख एक 16 किलोमीटर काहीतरी आहे. आणि जर वाशी मार्गे ह्या रोडने जर गेलं ना तर एक किती किलोमीटर आहे आपल्या घरापासून आहे आणि देवळ्यातून म्हणजे 14 किलोमीटर. आणि आमच्या घरापासून जर बघाल ना तर 10 किलोमीटर देवरुख आहे, म्हणजे जवळजवळ 10 किलोमीटरचा फरक पडतो. आणि आम्हाला घरापासून देवरुखला जायला 20 ते 17, 18 ते 20 किलोमीटर एवढं अंतर पडतं. आणि हा रस्ता पूर्ण झाला आहे, म्हणजे रस्त्याचं काम पूर्ण झालं आहे. फक्त ब्रिजवरती इथे ना फक्त थोडी माती आहे, जर कोण मधून येत असाल ना तर थोडं सांभाळून या, नाहीतर मग कोसळ झाली समजा. <laughs>
घरी जाऊन कपडे बदलून या.
हा, परत तिथून परत घरी जायचं आणि कपडे बदलून यायचं. आणि आता पाऊस ना नुकताच थांबला आहे थोडा, एकदम बारीक बारीक आहे, येतोय परत.
येतोय आता, झाली सुरुवात.
वरती बघाल ना ढग भरलेत, परत पाऊस जोरात येईल, त्याच्या आधी आपण जाऊया. तिकडे चिचून बघताय ना आता मेकअप उतरला पावसातून भिजून भिजून ना,
उतरला पुरा, भिजायला झाला, पावसान भिजवला.
पावसातून भिजवला आहे. आणि आपण आता आहोत देवरुखला आणि समोर बघताय ना तर तिकडे आहे मैत्री पेट्रोल पंप. आणि हा इथे आहे देवरुख साखरपा आणि मार्लेश्वर रोड. तर तिकडे डाव्या बाजूला समोर रोड बघताय ना तर तो मार्लेश्वर आणि साखरप्याला जातो. आणि हा इकडे सरळ संगमेश्वरला रोड जातो. आणि हा इकडे बावनदी पुलावरती रोड जातो. तर आता आपण देवरुखला आहोत आणि आपल्याला इथून आता पार्सल घ्यायचं आणि मग इथून सांगव्यात जायचं आहे. आणि बाहेर बघताय ना तर पाऊस देखील जोरदार चालू आहे.
तर इकडे बघताय ना, तर हे मॅट आपण मागवलं आहे, हे बघा. तर हे आपली ऑर्डर आणायची होती देवरुखवरून, तर हे आपण घेऊन आलो येताना.
तुला माहिती आहे काय?
काय छत्र्या असल्या दांडेवाली छत्री ही,
असलीच फॅशन आहे भाऊ. मग
म्हणजे हातात अडकवलं की टेन्शन नाही ना. अशी
अरे आजकाल असलीच मोठ्या छत्र्याची फॅशन आहे.
म्हाताऱ्या माणसांना अशी हातात अडकवायची.
हो तर म्हाताऱ्या माणसाची
दे ना श्यामाजवळ घेऊन ये तू. हा मग रेनकोट आणजा ना. ए जा ना घेऊन ये तेवढा.
पांडूचा
कुठले हे?
तुझा तिकडून
अरे होय पाणी येतं नाही, जरासा भिजलो मी, जाताना पण भिजलो, पाऊस पण भरपूर होता.
अरे काय काय माझ्यात नाही पण आता आता अजिबात इज्जत नांगडं जायचं म्हणून.
तर म्हणजे घरी तर आलोय आपण. जाताना आपल्या चिचून ना देवरुखला सोडलेलं, तिथे आपण पार्सल घेतलेलं, तिथून मग सांगव्यात गेलो, तिला तिकडे ऑफिसला सोडलेलं आणि तिथून मग आता घरी आलो. आणि येताना आणि जाताना दोन्ही वेळेला बराच पाऊस होता आणि आता पण बाहेर ना पाऊस चालू आहे. तर आता पाऊस तर चालू आहे आणि पावसामुळे ना जास्त काही व्हिडिओ शूट करायला आपल्याला भेटत नाही. आणि आता आपण इथून ना हे कुठे जायचं रे, बामरात. मला विसरायला होतं आहे, बामरात चालू आहे चिखल नांगरणीच्या स्पर्धा बघायला. तुम्हाला मगाशी बोललो होतो मी, तिकडे चाललो आहे. तर पावसामुळे जास्त व्हिडिओ काही शूट करता येत नाही, तरी पण बघूया जेवढे शक्य होईल ना तेवढं तिकडे गेल्यावरती किंवा जाताना शक्य होईल तशी तुम्हाला व्हिडिओ शूट करून दाखवतो मी. तर आता रेनकोट वगैरे घालायचा आहे आणि पटापट निघू जाण्यासाठी. चला
तुला हे बघायचं आहे ना माझं घर?
हा, माझं घर, माझं घर, माझं घर, माझं घर.
अरे थांब, अरे थांब, दाखवतो थांब.
तुला काय वाटलं? तुझं घर बघितलं ना?
अरे हे दाखवतेय.
इकडे बघताय दोघांची मस्ती झाली आणि पांडूला रेनकोट बघता ना तर माझ्या साईजचा दिला आहे, त्याच्यामुळे केवढा बघा होतोय त्याला. तो पांडूला रेनकोट नाही घातला ना, की रेनकोट पांडून घातला नाही ते काय समजत नाही, केवढा बघा होतोय त्या. पांडू सरळ उभा राहा बघूया. आणि या दोघांची मस्ती बघा इकडे किती चालू आहे. <laughs> ए बस झालं, आता भिजायला जाणार आहे शर्यती बघायला गेल्यावर. पण आता येऊन पोचलो ते म्हणजे रत्नागिरी कोल्हापूर हायवेवरती. आणि इकडे बघताय ना हायवेचं काम बऱ्यापैकी झालंय साखरप्यापर्यंत, पालीपासून ते साखरप्यापर्यंत ना रस्त्याचं काम 80 ते 90% काम पूर्ण झालंय आणि एकदम सुसाट असा हा रत्नागिरी कोल्हापूर हायवे.
आपण आहोत आता बांबर फाट्यावरती आणि समोर बघताय ना, तर समोर आहे पाली बाजारपेठ. तर पाली बाजारपेठेच्या अलीकडेच ना एक 300 ते 400 मीटरवरती हा बांबर फाटा लागतो आणि याच बांबर फाट्यावरून उजव्या बाजूला आपल्याला आतमध्ये जायचं शर्यती बघायला. म्हणजे शर्यती बघायला झालं, गाडी बघा एवढ्या लांब लावायला लागली आणि इथून ना खाली जवळजवळ 200-300 मीटर चालत जायचं आहे. इकडे गाड्या बघताय ना, गाड्या लावायला जागा नाही, एवढी गर्दी आहे. कारण ह्या पहिल्याच शर्यत आहे ना, तर त्याच्यामुळे एवढी गर्दी झाली. हे दोघं बघा इथंच उभे आहेत. चला मेलो तिकडे वरती लावणार लो गाडी, इथे लावले पण नंतर परत प्रॉब्लेम होईल. चला कशाला घे. आणि गर्दी बघा तिकडे जबरदस्त अशी गर्दी आहे.
प्रेक्षकांनी सहकार्य करा, तुम्ही
बैल आहेत. कुठं आहे बाबू?
छत्री रंगीबेरंगी या 21 वाल्याला पुढे घ्या चव्हाण साहेब, 21 वाल्याला घ्या इकडे पुढे. 21, 22, 23, 24, 25 चार जोड्या स्टेजच्या समोर येऊ द्या. 21, 22, 23, 24, 25 स्टेजच्या समोर या. दोन्ही बैल जर रनिंगला लागले तर जोडी बाद. हे जोडी बाद आहे, कारण 2-3 नांगरी पण तिच्या पाठीनं धावले. चला 21 धावल्या जोरात. ओ काठीवाले, ओ बाहेर या. अमोल दादा या बाहेर या. बोलो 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 बोलो. गावातली जोडी आहे, बारगुड्यांची जोडी आहे, नांगरी पडला. जोडी तावावर होती पण नांगऱ्यात जोडीची वाट लावला, जोडी बाद.
हा चला
जोडी सुटली. परत एकदा मुन्ना गुरव. या ठिकाणी पियुष घाणेकर सावर्डे. सुंदर जोडी पळते, येऊ दे जोरात. आरा आपला बैल बघ कसा एकटा लावून येतोय. जबरदस्त, अतिशय सुंदर.
19 सेकंद 12 पॉइंट, 19-12.
19 सेकंद 12 पॉईंट.
पुढच्या जोड्या आणा पटापट.
सोडा जोडी सोडा. केकेवातली जोडी सुटली. शुभम शिवगड हाती संगमेश्वर.
ड्रायव्हरला हाका मारून मारून जमला, शेवटी स्वतः जोडी पळवावी लागते, कारण कोण कुठला ड्रायव्हर कधी फसवील काय सांगता येत नाही. याची बैलांच्या मालकाच्या पायांमध्ये धमक असायला लागते. ड्रायव्हर नाही म्हटला की आपण स्वतः पळणार. हा बघा, हा मालक आता नाही इलाज असतो, स्वतःच पळतोय आणि स्वतः पडतोय पण. भाऊ उठ, भाऊ उठ, बैल चांगले पळतात, तू उठ. शेट्टीवादनी जोडी सुटली. देवा गुरु देवा रे देवा देवा, हे बाहेर घे आता जोडी बाद.
चला पुढची जोडी तयार ठेवा. चला चला पटापट जोड्या आणा.
31 नंबर बारामती मध्ये बघितलं, लोकांना सगळ्यांना वाटलं होतं बकासूरच नंबर मारील, पण कॉकटेल कधी पाटणा आला आणि धरणिकेचा राजाला घेऊन नंबर मारून गेला. ही जोडी बघा, सुंदर जोडी पडते. जय हनुमान चोरवणे, अतिशय सुंदर. येऊ दे जोरात, येऊ दे. लारा बघा कसा पळतोय. शाबास.
17 सेकंद 89 पॉइंट.
17 सेकंद 89 पॉइंट. 17 वाला अजून एक आला, म्हणजे 18 56 वाला बाहेर जाणार. 38 नंबर चला
ताडपत्री खालचा.
इकडे बैल बघ किती आहेत. इकडचे घाटी बैल आहेत ना?
तो नांगऱ्याचा तो ज्याला जमला तो गुलाबाचा मानकरी.
ना इकडे घाटी आहेत आणि खाली गावठी आहेत.
चांगला नामांकित ड्रायव्हर आहे. जबरदस्त वेगाचा बैल आहे तो संग्राम. त्याच्या जोडीला आज पळणार आहे शंकर आणि ड्रायव्हर असणार आहे विहान जाधव. मला आठवतंय गेल्या वर्षी देवरुख बागवाडीच्या मैदानात या संग्रामनं धुमाकूळ घातला होता, पहिला नंबर काढला होता, जबरदस्त वाऱ्याचा वेग लावला होता त्याने. आज बघूया 2024 मध्ये.
गेला ना पाऊस.
नाही थांब, बंद नको करू.
ओ सांगरा.
शंकर अतिशय पुढे जाऊ दे, पुढे जाऊ दे. ए ए संग्राम, ए आला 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 आला. बघा कसा पळतोय. वा.
16 सेकंद 60 पॉईंट.
किती?
16 60.
16.
16 सेकंद 60 पॉईंट.
1660. चला जोडी सोडा, पंच जोडी सोडा. वैभव सावंत हा लहान मुलगा जर कोणाजवळ असेल तर त्याला घेऊन या. हे महाराज, महाराज आज असं का करतोय? कडकडनी का जातोय? घे त्याला आत घे, घे त्याला आत घे, महाराजला आत घे. महाराज काय बाण चाडा सोडत नाही, कडकडनच येतोय, बाण गोटा घेतोय. हो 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 हो.
अरे काय बुजवण्यासारखं वाटतंय ना? गप काय गप घाल गप्प तू. हा इथं कुत्रा पण आहे. नाही कुत्रे आहे, ये. पिल्लं पण भारी आहेत, गुडगुडीत आहेत, मातींना खेळून लाल झाले. तर आपण आहोत आता पालीत, शर्यती बघून आलेलो आणि आपल्याला ना पेट्रोल टाकायला जायचं होतं, पेट्रोल टाकून आलेलो आणि आता आपण पालीत थांबलो आहे. तर इथून आपल्याला आता घरी जायचं आहे. तर इकडे बघताय ना, तर हा आहे मुंबई गोवा हायवे आणि इकडे ना पालीत मुंबई गोवा हायवेचं काम चालू आहे. कदाचित इथून फ्लायओव्हर होणार असेल असं वाटतंय, कारण त्याचं काम देखील चालू आहे इकडे आता. हा इकडे बघाल ना, तर हा इकडे रोड रत्नागिरी आणि मुंबई साईडला जातो आणि हा इकडे गोवा साईडला जातो. श्यामा बघा ना, श्यामा थंडा घेऊन आलाय. थंडा पिऊन आता घरी जाऊया, कारण थंडी पण भरपूर वाजायला लागली. लावणीला सुरुवात केलाय ना पावलीच्या पाण्यावर.